नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
संस्कार, उत्साह आणि चिमुकल्यांच्या कलागुणांनी EnduroKidzPreschoolचे वार्षिक स्नेहसंमेलन दिमाखात संपन्न. तळेगाव दाभाडे येथील EnduroKidzPreschoolचा रंगतदार सांस्कृतिक सोहळा. तळेगाव दाभाडे येथील EnduroKidzPreschoolचे वार्षिक स्नेहसंमेलन दिनांक 3 जानेवारी रोजी सेवाधाम ग्रंथालय तळेगाव दाभाडे येथे आनंद, उत्साह आणि संस्कार मूल्यांनी परिपूर्ण वातावरणात मोठ्या दिमाखात पार पडले. या कार्यक्रमाला मान्यवर पाहुणे म्हणून ज्योती राजिवडे, भरत राजिवडे, सविता पालवे, आसावरी भूतकर, तनुजा दाभाडे, नगरसेविका भारती धोत्रे, Satark Maharashtra news चॅनलच्या संपादिका रेखा भेगडे, अशोक दाभाडे, स्वप्नील भेगडे, सतीश पारगे, रवींद्र वाघ व सुरैया शेख यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित पाहुण्यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून लहान वयात योग्य संस्कार, मूल्याधारित शिक्षण व भावनिक विकास तसेच पालक, शिक्षक, विद्यार्थी यांच्यातील सुसंवादाचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमात चिमुकल्या विद्यार्थ्यांनी सादर केलेले संस्कारप्रधान नृत्य नाटिका, समूह नृत्य, बालनृत्य, देशभक्तीपर गीत, पर्यावरण जनजागृती संदेश आणि आकर्षक रॅम्पवॉक यांना उपस्थित पालक व मान्यवरांकडून उत्स्फूर्त दाद मिळाली. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणातून त्यांचा आत्मविश्वास, सर्जनशीलता आणि सर्वांगीण विकासाचे प्रभावी दर्शन घडले. हा कार्यक्रम पालकांसाठी आपल्या पाल्यांच्या प्रगतीचा अभिमानास्पद क्षण ठरला. शाळेमार्फत राबविण्यात येणाऱ्या शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक व सहशैक्षणिक उपक्रमांची माहिती यावेळी उपस्थितांना देण्यात आली. शिक्षक व विद्यार्थ्यांच्या मेहनतीचे सर्व स्तरांतून कौतुक करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका, शिक्षक वर्ग, सहाय्यक कर्मचारी, पालक, स्वयंसेवक व व्यवस्थापन मंडळ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. शेवटी सर्व मान्यवर पाहुणे, पालक व उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.